हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. जेव्हा आपण सकाळी सकाळी झोपेतून उठतो ना त्यावेळेस आपले तळहाते ना शेजारी लावावे एकमेकांच्या आणि कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुल्ले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम हा मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे आपला संपूर्ण दिवस अगदी आनंदात आणि छान जातो. माझी रोज सकाळी झोपेतून उठण्याची वेळ असते 7 किंवा 7:15. याआधी मी नाही उठू शकत, कारण रात्री मला आहे ना झोपायला 12-1 वाजतो. त्यामुळे मग सकाळी लवकर काही उठवत नाही. पुढे हॉलमध्ये राहुल झोपलेला आहे आणि मिस्टर आहे ना पहाटे लवकर उठून शेतात गेले पाणी भरायला. त्यांना लवकर उठण्याची सवय आहे. तर मी ना बाहेर आता ओट्यावरती आली तर ओटा ओलाच आहे, म्हणजे पाणी आलेलं होतं आम्हाला आज नगरपालिकेचं. रोज तर नाही येत, पण 3 दिवसांनी आम्हाला पाणी येतं, पण भरपूर येतं. उठल्यानंतर पहिले दरवाजा उघडल्या उघडल्या उंबरठ्यावरती पाणी मारायचं, उंबरठा स्वच्छ धुवून काढायचा, कारण रात्रभर आपल्या उंबरठ्यावरती नकारात्मक शक्तींचा वास असतो. त्यामुळे उठल्या उठल्या पहिले हे काम करा. आता मी इथे पायऱ्या ओटा सर्व काही धुवून काढते. पायऱ्या आणि उंबरठा मी रोजच पाणी टाकून धुते, पण ओटा मात्र कधी कधी धुते, कारण आज पाणी आलंय ना, पाणी येईल त्या दिवशी आम्ही स्वच्छ ओटा धुवून काढत असतो पाण्याने. आणि इथेच ओट्यावरती लाकडी मोठी फळी ठेवलेली आहे, त्यावरती ना मिरच्याचे पोते होते, पण ते आता निवडून झालेले आहे, त्यामुळे मग ती रिकामी पोती तिथे ठेवलेली आहे. आणि तिथे पण खूप मिरच्यांची धूळ पडलेली होती, तर म्हटलं चला आता इथे पण पाणी मारून हे स्वच्छ धुवून काढते. ओट्यावरती सारखी ये-जा असते ना, त्यामुळे बरीच माती धूळ येत असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी माझी सकाळची काय काय कामं असतात ती सर्व काही तुम्हाला शेअर करते, कारण बऱ्याच दिवसांपासून मला एका ताईंनी कमेंट केलेली होती की ताई तुमचं सकाळच्या कामाचं रूटीन पण दाखवा आम्हाला. म्हणून म्हटलं चला सकाळी कोणकोणती कामं असतात आणि त्यानंतर मग दुपारी काय करते, संध्याकाळी काय करते, रात्री काय करते, सर्व काही तुम्हाला मी शेअर करणारच आहे. हळूहळू सर्व व्हिडिओ येतील, कारण सारखे मसाले पापड कुरडई बघून बघून तुम्हालाही कंटाळा आला असेल, तर म्हटलं चला तुमच्यासाठी थोडासा वेगळा व्हिडिओ बनवूया. असे तर व्हिडिओ बरेच मी बनवलेले आहे, माझं प्रत्येक रुटीन मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. माझे जुने व्हिडिओ बघा, त्यामध्ये सर्व काही आहे. आता बाहेरचं सर्व काही आवरलेलं होतं. आता माझी आंघोळ झालेली आहे. आंघोळ झाल्यानंतर मग मी किचनमध्ये आली आहे. किचनमध्ये रात्रीची भांडी घासलेली होती तर ती लावून दिली. रात्री सर्व काही किचन आवरलेला असतो, पण तरी पण मला सवय आहे, मी एक कपडा आहे ना किचनला पुन्हा मारून घेते, कारण कधीतरी थोडी का होईना धूळ असते. आता सध्या उन्हाळा ऋतू चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपण सतत खिडकी दरवाजे ओपन करून ठेवत असतो. रात्री कधी कधी किचनची खिडकी ना ओपन असते, त्यामुळे मग थोडी का होईना हवेने धूळ येते किंवा मग खिडकीच्या सापटीतून आहे ना पाल पण येते आमच्या किचन ओट्यावरती कधी कधी, त्यामुळे खूप काळजी घ्यावी लागते.
म्हणून मी रात्री जरी स्वच्छ केलं ना तरी पण सकाळी ना एक कपडा मारूनच देते, स्वच्छ पुसून घेते. त्यानंतरच मग काही चहा वगैरे करायचा असेल तर तो करते. आता खिडकी पण स्वच्छ पुसून घेतली. आता फरशी पुसण्यासाठी इथे मी सनीचं फिनेल घेतलेलं आहे, पाण्यामध्ये थोडंसं टाकलं आणि शनिवारी ना या पाण्यामध्ये मीठ हळद टाकून पण पूर्ण घराची फरशी पुसून घेत जा. त्यामुळे पण आपल्या घरामध्ये ना पॉझिटिव्हिटी वाढते, नकारात्मक शक्तींचा वास कमी होतो. आणि असे छोटे छोटे उपाय मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतच असते, मी स्वतः करते, त्याचा अनुभव आलेला आहे मला, म्हणून मी तुम्हाला सांगत असते. तर हे सर्व काही केल्यामुळे आपल्याला थोडासा फरक पण जाणवतो, घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते आणि घरामध्ये काही अडचण असेल किंवा आपल्याला पैशाची चणचण भासत असेल तर बरेच असे छोटे छोटे उपाय आपण यूट्यूबला शोधत असतो, पण काही वेळा आपला विश्वास नसतो अशा गोष्टींवरती, त्यामुळे आपण ते टाळतो. पण माझं असं म्हणणं आहे की करून बघा. चला आता माझ्यासाठी इथे मी कोरा चहा बनवते. हिवाळ्यामध्ये चहा पिण्याची इतकी सवय लागून जाते ना आपल्याला की एकाएकी आपला चहा बंद होत नाही. तसं तर मला खूप जास्त चहा प्यायला आवडत नाही, मी थोडासा घेत असते कमी प्रमाणामध्ये, पण आलं टाकून घेते. चहा उकळतोय तोपर्यंत इकडे मी फ्रीज पुसायला घेतलेला आहे. तसं तर फ्रीज रोजच पुसावा लागतो. काही वस्तू असतात ज्या मी आठवड्यातून एकदा दोनदा क्लीन करते, पण काही वस्तू ना रोजच क्लीन कराव्या लागतात. फ्रीजला दिवसभर बरेच हात लागतात, त्यामुळे मग मी अर्बन वाईबचं किचन क्लीनर आहे ना ते ऑर्डर केलेलं आहे. या महिन्यामध्ये 2 बॉटल आणल्या मी, कारण मला एक बॉटल आहे ना 15 दिवसातच संपून जाते, त्यानेच मी हे सर्व काही स्वच्छ करत असते. मस्त माझा चहा पण झालेला आहे. खूप जास्त उशिरा चहा प्यायला मला आवडत नाही, कारण नंतर आहे ना ऊन पडतं आणि उन्हामध्ये मग गरम चहा पिल्यामुळे अजून गरम होतं. सकाळची थंडगार हवा असते ना त्यामध्ये चहा प्यायला छान वाटतं. आणि चहा पिता पिता मी इथे टीव्हीवरती ना गाणी लावून दिलेली आहे, कारण सकाळी सकाळी मला काम आवरताना देवांची गाणी भजन असतात ना ते ऐकायला खूप आवडतं. हनुमान चालीसा तर मला ऐकायला खूप आवडते, ती लावून दिली. आणि त्यानंतर लगेच आता जिना पुसायला घेतलेला आहे. पायऱ्यांवरती पण बरीच धूळ जमा होते रोज, कारण टेरेसवरती ना आमच्या सर्वांच्याच बऱ्याच चक्रा होत असतात. मसालाही भाजायचं काम वरतीच असतं, मिरच्या पण वरतीच वाळवल्या जातात, त्यामुळे दिवसभर आमचं खालीवर खालीवर चालूच असतं. मग पायांची धूळ वगैरे सर्व काही पायऱ्यांना लागते, त्यामुळे पायऱ्या पण रोजच्या रोज पुसाव्या लागतात. आणि हे बघा कम्प्युटरच्या स्क्रीनवरती किती धूळ लागलेली होती. राहुलला मी कायम सांगत असते की कम्प्युटरची स्क्रीन पुसून घेत जा, कारण मी पुसायला गेली की माझ्याकडून आहे ना त्या वायरिंग हलल्या जात्या, म्हणून मग मी कम्प्युटरला जास्त हात लावत नाही. पण आता त्यालाही एवढा वेळ राहत नाही, त्याच्यामुळे मग तो पण विसरून जातो कामाच्या गर्दीमध्ये. आणि रात्री पण 2-2:30 वाजेपर्यंत त्याचं कम्प्युटरवर काम चालूच असतं. आता सध्या तो वेबसाईट बनवतोय ना मसाल्यांची, तर त्यासाठी, कारण व्हॉट्सअपला आहे ना एवढ्या ऑर्डर घ्यायला आहे ना आम्हाला शक्य होत नाही आहे, त्यामुळे मग तो त्या कामामध्ये बिझी आहे सध्या. आता इथे बरीच धूळ पडलेली आहे टेबलवरती, तर ती पण स्वच्छ करून घेते. तर हे बघा पुसता पुसता अचानक कम्प्युटर चालू झालेला आहे, तर हे असं होतं माझ्याकडून, म्हणून मग मी त्याला जास्त हाताळत नाही.
पण आता आजूबाजूला सर्व काही घाण दिसते ना, ती पुसूनच घेते, कारण फरशी पुसण्याच्या आधी हे सर्व काही वस्तू क्लीन केलेल्या बऱ्या, नंतर मग पुन्हा ती धूळ इकडे तिकडे लागते. आणि राहुलला आणि मला आहे ना दोघांना पण आम्हाला धुळीची फार ॲलर्जी, त्यामुळे कुठेही धूळ दिसले ना मी लगेच पुसून घेत असते. आणि तसंही मी खाद्यपदार्थ बनवते घरामध्ये, त्यामुळे घर जितकं स्वच्छ राहील तितकं मी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करत असते. तर ही सकाळची सर्व काही माझी पूसपास चालूच असते. या सर्व काही वस्तू स्वच्छ करण्यासाठी मी इथे अर्बन वाईपचं हे किचन क्लीनर आहे ना हेच वापरत असते. याने ना पटकन डाग क्लीन होतात, म्हणजे निघून जातात. तर मी यावरती शॉर्ट रील केलेली आहे, तिथे लिंक पण दिलेली आहे, कारण बऱ्याच ताई विचारतील ना म्हणून सांगते. तर मला तर हे लिक्विड खरंच खूप आवडलं. सर्व घराची साफसफाई झाल्यानंतर मग माझी देवपूजेला सुरुवात होते. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की घराच्या बाहेर किंवा घरामध्ये कोणती शुभ झाडं ठेवायची. तर मी इथे ना कुबेरेक्षी म्हणून एक ट्री आहे ते आणलेलं आहे. त्याची पानं अगदी बारीक बारीक असतात, पण याला खूप जास्त पाणी चालत नाही. कधी कधी टाकायचं, नाहीतर मग खूप कमी टाकायचं. जास्त पाणी टाकल्यानंतर त्याची पानं आहे ना गळून जातात आणि झाड पिवळं पडतं. आणि हे ना शोचं झाड आहे, तर याला पण बरीच धूळ लागलेली होती म्हणून मी ते स्वच्छ धुवून काढलं आणि थोडंसं पाणी टाकलं. कुबेरेक्षी झाड उत्तरेला ठेवायचं आणि पूर्वेला, तर ते झाड घराच्या आजूबाजूला असल्यामुळे ना पॉझिटिव्हिटी वाढते, घरामध्ये पैशाची चणचण भासत असेल तर ती कमी होते. माता लक्ष्मी कायम आपल्या घरामध्ये सदैव नांदते. तर ही झाडं मी आणल्यापासून मला बराच अनुभव आलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि माझं पाहून बऱ्याच ताईंनी नर्सरीमधून ही झाडं आणलेली पण आहे. तर चला इथे मी आता पायरीवरती रांगोळी काढते, तर छाप्यानेच काढते, कारण रांगोळी काढायला बराच वेळ जातो आणि सकाळी सकाळी एवढा वेळ काही नसतो आपल्याकडे. पण छोटी का होईना दारासमोर रांगोळी काढा, म्हणजे ना येणाऱ्याला पण ते बघितल्यानंतर ना छान वाटतं. म्हणजे आपल्या घरामध्ये जर कोणी येणार असेल त्याच्या मनात काय आहे आपल्याला माहीत नाही, पण आपला मुख्य दरवाजा किंवा त्याच्या बाहेरची सुशोभित रांगोळी बघून त्याचं मन नक्कीच प्रसन्न होईल घरात येताना. रोज आपल्या घरामध्ये अनेक जण येतात, तर कोणाचे विचार कसे आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे ना घराच्या समोर छोटी का होईना रांगोळीशी काढावी. रांगोळी ही लक्ष्मीकारक असते, माता लक्ष्मीला पण रांगोळी अतिप्रिय आहे, त्यामुळे ती पण आपल्या घरामध्ये आनंदाने प्रवेश करते. आता देवांना आंघोळ घालायची आहे, तर रोज मिस्टरच आंघोळ घालतात देवांना, पण आज मी करते कारण ते काही घरी नाही आहे, तर मग कधीतरी मी पण देवांना आंघोळ घालत असते. इथे किचन ओट्यावरती मी ही शुभ झाडं काढून ठेवलेली आहे. तर हे नागफणीचं आहे आणि इकडे हे बारीक पानाचं मी आत्ताच बोलली ते कुबेरेक्षी, आणि मोठ्या पानाचं आहे ना ते करसुला म्हणतात त्याला, ते पण कुबेरेक्षीच म्हणजे म्हणतात त्याला. तर ते पण शुभ असतं घरामध्ये, पण ते उन्हात ठेवल्यामुळे ना थोडीशी त्याची पानं आहे ना लाल कलरची झाली आहे. ही सर्व ट्रे ना सावलीत ठेवण्याची, त्यामुळे मग मी आता ते सावलीलाच ठेवणार आहे घरामध्ये.
देवांना आंघोळ घालते तर पाणी मी बेसिंगमध्ये नाही टाकत आहे, मोठ्या घमेल्यामध्ये टाकते आणि हेच पाणी नंतर एखाद्या झाडांना टाकून द्यायचं. देवाचं आंघोळीचं पाणी पायंदळी पडू द्यायचं नाही किंवा मग नालीमध्ये पण जाऊ द्यायचं नाही. देवांची आंघोळ झाल्यानंतर देव पुसून घ्यायचे स्वच्छ कपड्याने आणि त्यांच्या जागेवर ठेवायचे. आता इथे दिवा लावून घेतला आणि दुसऱ्या साईडला इथे धूपवाटीमध्ये कापूर ठेवायचा, म्हणजे धूपवाटी ना छानपैकी जळते. त्यानंतर आता इथे रांगोळी पण काढून घेते थोडीशी. सर्व देवींना आहे ना हळदी कुंकू लावायचं आणि देवतांना अष्टीगंध लावायचा. अशा प्रकारे ही माझी रोजची देवपूजा असते. आता इथे पण मी छाप्याच्या साहाय्याने रांगोळी काढून घेणार आहे, कारण मी ना छापे आणलेले खूप छान छान वेगवेगळे प्रकारचे, तर खूप छान आहे हे छापे, 50 रुपयाला एक. तर मी असे 4 आणलेले आहे, शुभचिन्ह असतात आणि काहींवरती फुलांची डिझाईन पण आहे, तर बॉर्डरसाठी, कारण हाताने कधी कधी वेळ लागतो ना हे सर्व काही काढायला, पण ही छापे ना खूप भारी पटकन आपली रांगोळी होते आणि मस्त पण दिसते. तर हे बघा अशा प्रकारे मी काढलेली आहे आणि बाजूला आता स्वस्तिक काढते. तर स्वस्तिक काढताना डायरेक्ट फुली मारून काढायचं नाही, हे मी तुमच्याकडूनच शिकलेली आहे. तर अशा प्रकारे हे स्वस्तिक दोन्ही साईडला मी आता काढून घेते. धूपवाटी थोडीशी जळाल्यानंतर मी धूपदाणीमध्ये ठेवून देते. तर ही धूपदाणी मला सागर भाऊने आणलेली होती 100 रुपयालाच, तो यात्रेला गेला होता ना तर तिकडून आणली होती. लाकडी आहे पण छान आहे. सर्व देवांची मांडणी मी शास्त्रशुद्ध पद्धतीमध्येच केलेली आहे. आणि इथे खाली मी कासव तांदळामध्ये ठेवते, पाण्यामध्ये ठेवत नाही. आणि ही कवडी, गोमती चक्र आणि इकडे तांदळामध्ये चांदीचा शिक्का ठेवलेला आहे, त्यावरती गणपती बाप्पा, माता सरस्वती, माता लक्ष्मी यांचं चिन्ह आहे, त्यांची पण पूजा करत असते रोज. आणि इकडे श्रीयंत्र ठेवलेलं आहे. तर हे लाकडी आसन आहे ना कमळाच्या आकाराचं, स्वामींच्या केंद्रामधूनच मी 350 रुपयाला आणलेलं आहे आणि यापेक्षा मोठं पण आहे 750 रुपयाचं. तर सर्व काही देवांची माझी पूजा पण झाली आणि ज्या पण वस्तू देवघरामध्ये लागतात ना त्या सर्व वस्तू मी आणलेल्या आहे. खाली इथे ना वीर ठेवलेले आहे, म्हणजे आमचे पूर्वज असतात त्यांचे टाक ठेवावे लागतात आमच्या देवघरामध्ये. आणि इकडे मी दक्षिणावरती शंख ठेवलेला आहे, तर त्यामध्ये ना पाणी भरून ठेवायचं, तो रिकामा ठेवायचा नाही. तर अशा प्रकारे सर्व काही देवांची माझी पूजा झालेली आहे. आणि देवघरामध्ये गोमती चक्र आणि कवडी ह्या आहे ना नक्की असाव्या, म्हणजे आपल्या घरामध्ये पैशाची कमतरता कधीही भासत नाही. सकाळची कामं, देवपूजा आज मी सर्व काही तुम्हाला व्हिडिओमधून शेअर केलं. जवळपास 10 10:30 वाजले होते सर्व काही करता करता मला. तर रोजचं माझं सकाळचं रुटीन हेच असतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.